परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत ते आत्ता थंडावल्यात. मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांची सभा जी आहे ते गणेश पार या ठिकाणी पार पडली आणि त्यानंतर उमेदवार पद्मश्री भैया धर्माधिकारी त्या देखील माझ्यासोबत आहेत. काय खूप मोठा प्रतिसाद मिळाला, काय पहिली प्रतिक्रिया?
या नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात मी प्रत्येक घरोघरी गेले, सगळ्यांशी संपर्क साधला. अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण आहे. सगळेजण प्रचंड खुश आहेत, आनंदी आहेत. आज महायुतीच्या माध्यमातून आपले दोन्ही दमदार नेतृत्व एकत्र आलेले आहेत आणि परळीचा विकास याच्यातून निश्चितच होणार याची सगळ्यांना खात्री आहे आणि तसा विश्वाससुद्धा जनतेने आम्हाला दिलेला आहे.
काय जे काय तुम्ही फिरलात, मतदारांशी संवाद साधलात, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी देखील सोबत होत्या, नेमकं काय काय तुम्हाला अडचणी दिसून आल्या, काही नागरिकांच्या समस्या आहेत का, त्याच्यावर जर तुम्हाला परत संधी जर दिली तर त्याच्यावर काही मार्ग काढू शकताल त्या समस्येवर, असे काही विषय आहेत का?
नाही, तशा जास्त फार मोठ्या अशा अडचणी नाही आहेत. ज्या काही किरकोळ समस्या आहेत त्या आम्ही निश्चितच सोडवूत आणि ज्या ठिकाणी परळी आहे तेथून खूप मोठ्या उंचीवर आम्ही परळीला घेऊन जाऊ, एवढा विश्वास मी तुम्हाला देते.
काय एक महिला आहात, खूप वर्षानंतर ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे, मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, एक महिला म्हणून महिलांना काय आव्हान करेल मतदारांना?
एक महिला म्हणून महिलांना मी हे आवाहन करेल की त्यांनी उद्या 2 तारखेला घराबाहेर निघून सगळे कामं बाजूला ठेवून आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि आपल्या महिलांसाठी एक महिला उमेदवार म्हणून मी उभी आहे आणि महिलांना रोजगार मिळावं, त्यांच्यासाठी काम उपलब्ध व्हावेत, त्यांच्या सर्व गोष्टी इथे नगर परिषदेच्या माध्यमातून सोडवण्यात येतील याची मी त्यांना ग्वाही देते आणि त्यांनी मतदानरूपी आशीर्वाद आम्हाला द्यावेत एवढे आवाहन करेल.
याच ठिकाणी काल सभा जी आहे ती पार पडली, बजरंग सोनवणे खासदार होते, राजेभाऊ फड होते, तुमचं नाव न घेता धनंजय मुंडे हे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या निशाण्यावरती होते, काय प्रतिक्रिया?
नाही, मुळात त्यांनी धनंजयजी मुंडे साहेबांवर जे काय एक वर्षापासून एक वेगळ्या पद्धतीचं त्यांच्यावरती हल्ले चालू आहेत, ते त्यांनी रोखले पाहिजेत. कुठलंही कारण नसताना एका व्यक्तीला टार्गेट करणं. आणि धनंजयजी मुंडे साहेब आमच्या परळीची अस्मिता आहे, आमच्या परळीचा अभिमान आहे आणि आमच्या नेत्यावर जर बाहेरचा येऊन इथं जर करत असेल ज्याचं काहीच परळीसाठी योगदान नाही, तर निश्चित परळीची जनता ही मतदानातून उत्तर देईल नक्की त्यांना.
खरं तर तुमची या ठिकाणी गणेशपार या ठिकाणी सभा होती, काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर त्यांची पण सभा होती, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये परळीमध्ये भ्रष्टाचार झाला असे थेट आरोप जे आहेत ते आजच्या सभेच्या माध्यमातून त्यांनी लावले गेले.
नाही, जे आता समोर उमेदवार आहेत त्यांनीच अनेक भ्रष्टाचार केला. आता आत्ताच सभेत अनेकांनी सांगितलं आहे, आता भ्रष्टाचाराचे आरोप प्रत्यारोप तर होत असतात. शेवटी 21 ते 25 सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय कार्यकाळ होता, तिथं कुठली काउन्सिल नव्हती, नगर परिषद नव्हती आणि जर भ्रष्टाचाराचे कोणावर पुरावे असेल तर त्यांनी दाखवले पाहिजेत, नुसते आरोप करून काय उपयोग आहे?
मोठ्या प्रमाणामध्ये परळीमध्ये बोगस मतदान हे आरोप वारंवार आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र प्रशासनाकडं, पोलीस प्रशासनाकडं नेमकी काय मागणी असणार आहे?
नाही, मुळात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजा असेल रंक असेल एकच मताचा अधिकार दिलेला आहे आणि हे एक पवित्र लोकशाहीचं एक पवित्र दान समजलं जातं मतदान. आणि वारंवार वारंवार जर ह्या मतदानालाच जर अशा पद्धतीनं कंगोऱ्यामध्ये घेतलं वेगळ्या, तर लोकांमध्ये सुद्धा एक मतदानाविषयी एक वेगळी भावना निर्माण होईल आणि ही लोकशाहीला मारक ठरू शकते. त्याच्यामुळे हे जे म्हणतायत तर ह्याचे पुरावे असले पाहिजेत. निवडणूक आयोग आहे, हे उत्क्रांत होणारं निवडणूक आयोग आहे. तुम्ही बघितलं की बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या, आता वोटिंग मशीन्स आलेल्या आहेत. आपले जे सेंटर्स आहेत त्याच्यावर CCTV आहे, सर्व्हिलन्स आहे, तिथं पोलीस प्रशासन असेल, नगर परिषद, महसूल प्रशासन यांच्याकडे रेकॉर्ड असतं की कुठल्या बूथवर काय यंत्रणा दिली पाहिजे. नगरसेवकसुद्धा स्वतःहून मागणी करतात अनेक ठिकाणी काय त्यांना अडचणी आहेत. किंवा
तुमची प्रशासनाकडं काही मागणी वगैरे असणार आहे?
आमची प्रशासनाकडं मागणी आहे की हे सर्वच पारदर्शक झालं पाहिजे, कारण ते हरलेत समोरचे आणि ते हरताना उगी रडी चढाव त्यांनी पण आता खेळला नाही पाहिजे. हरता हरता आपण बघतो ना, लहान मुलं खेळतात आणि एखादा हरला की ते सगळ्या गोट्या अशा भिरकवून देते, असं काही त्यांनी करू नये असं मला वाटतं.
काय मतदारांना काय आव्हान करणार आहात? उद्या सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरू होणार आहे.
आता 9 वर्षांनी नगर परिषदची निवडणुका होत आहेत आणि अतिशय उत्साह आहे, कारण आपला एक लोकप्रतिनिधी नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, ह्याला हक्काने कामं सांगायची एक पद्धत असते आणि तीच जर प्रक्रिया ह्या 4 वर्ष झाली नव्हती, कुठेतरी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांना नगरसेवकांची बॉडीची गरज आहे की नाही हेच संभ्रम महाराष्ट्रात झाला होता आणि 9 वर्षांनी होते. निश्चितपणाने भरभरून मतदान आमच्या सर्व महायुतीच्या उमेदवारावर होईल आणि एक ऐतिहासिक विजय धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई साहेब मुंडे या दोन दिग्गज नेतृत्वाच्या मार्गदर्शन होईल हे आम्हा सर्वांना विश्वास आहे.
खासदार या अगोदरच म्हणले होते की मतदानाच्या दिवशी देखील मी परळीमध्ये थांबणार आहे, धनंजय मुंडे देखील थांबतील, मात्र याचा काही परिणाम वगैरे होऊ शकतो?
खासदार साहेब गेल्या 15 दिवस झाले परळीत मुक्कामी आहेत, पण आम्हाला तर कुठंच त्यांचा वावर दिसला नाही, फक्त मीडियातच वावर दिसतोय आणि त्यांचं खरंच परळीसाठी काही योगदान नाही आहे. बजरंग बाप्पांचं 1 रुपयाचा निधी त्यांनी इथे दिलेला नाही. फक्त इथून परळीकरांमध्ये भांडणं लावायचं ते काम करतात, ह्या जातीचे त्या जातीसोबत त्या, हे सगळे हे खासदारांनी असं करायला नाही पाहिजे. येतानाच त्यांनी काहीतरी परळीसाठी एखादा मोठा प्रोजेक्ट आणला असता, मतदान मागितलं असतं तर एखादा टक्का तरी मतात फरक पडला असता, पण हे नुसतं वाऱ्यावरची वरात त्यांची झालेली आहे.
धन्यवाद. हे होते भैयाजी धर्माधिकारी आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, उमेदवार पद्मश्री भैया धर्माधिकारी यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच आपल्याला समजलं असेल. मात्र हा उत्सव जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये उद्या पाहायला मिळणार आहे. कोणते उमेदवार, मतदार नेमकं या मतदान प्रक्रियेदरम्यान काय बोलतील ह्याकडं मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलं आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.